घनदाट हिरवेगार जंगलात भीमराव नावाचा एक ताकदवान, पराक्रमी आणि शूर वाघ राहत होता. त्याच्या अंगावरील सोनेरी नारिंगी फरवर काळ्या पट्ट्यांची नक्षी इतकी सुंदर होती की जंगलातील सर्व प्राणी त्याच्याकडे आदराने पाहत. पण भीमराव फक्त ताकदवान नव्हता, तो अतिशय शहाणा आणि न्यायप्रिय होता. जंगलातील अनेक प्राणी आधी त्याच्यापासून घाबरूनच राहत, कारण वाघ म्हणजे सर्वांच्याच डोळ्यांत भीती. पण भीमराव कधीही विनाकारण कोणावर हल्ला करत नसे. तो जंगलातील प्रत्येक प्राण्याचा, झाडांचा, निसर्गाचा आदर करत असे. एका दिवशी जंगलात मोठा गोंधळ माजला. नदीच्या वरच्या भागात काही शिकारी आले होते. त्यांच्या हातात बंदुका होत्या आणि ते जंगलात फिरणाऱ्या एका हरणाच्या मागे लागत होते. ते हरण मदतीसाठी इकडे तिकडे पळत होते, पण शिकारी जवळ येत होते. हरणाने भीमरावच्या गुहेकडे धाव घेतली. भीमराव त्यावेळेस दुपारची झोप घेत होता. धापा टाकत आलेल्या हरणाने "भीमराव भाऊ, मदत करा, शिकारी माझ्या मागे आहेत," असे रडत सांगितले. हे ऐकताच भीमरावाचे डोळे लाल झाले. जंगलातील प्राण्यांवर संकट आले तर आपणच त्यांचे रक्षण करायचे, ही त्याची नेहमीची धारणा होती. तो उठला आणि प्रचंड गर्जना भेली. त्याचा आवाज जंगलभर घुमला. शिकारी त्या आवाजाने दचकलो. भीमराव झपाट्याने शिकाऱ्यांच्या दिशेने निघाला. त्याचे पावलांचे आवाज ऐकताच झाडांवरील पक्षी आकाशात उडाले. शिकारीला कळले की काहीतरी मोठे संकट आले आहे. त्यांनी बंदुका उचलल्या, पण भीमराव इतक्या वेगाने पुढे आला की त्यांनी लक्ष्य साधण्याआधीच तो त्यांच्यासमोर उभा ठाकला. भीमरावाने त्यांच्याकडे टक लावून पाहिले. त्याच्या नजरेत प्राण्यांसाठीचा राग आणि जंगलासाठीचा प्रेमभाव एकत्र दिसत होता. भीमरावाने जोरात गर्जना केली. शिकारी घाबरून मागे हटले. ते पळून जाऊ लागले. त्यांच्या पायाखाली सळसळणारी पाने, पडणाऱ्या फांद्या, सगळ्यात भीती झळकत होती. शिकारी पळून गेल्यावर भीमराव परत हरणाजवळ गेला. "घाबरू नकोस, आता कोणी तुला त्रास देणार नाही," असे म्हणत त्याने हरणाला सुरक्षित ठिकाणी सोडले. ही घटना सर्व जंगलात पसरली. आधी भीमरावला फक्त डरपणारा वाघ समजणारे प्राणी आता त्याला रक्षणकर्ता म्हणून पाहू लागले. कुणाला दुखापत झाली तर भीमराव मदत करायचा. कोणी भांडत असेल तर तो न्यायाने निर्णय द्यायचा. थोड्याच दिवसांत जंगलातील सर्व प्राण्यांची भीमराववर विश्वासू श्रद्धा निर्माण झाली. जंगलात शांतता नांदू लागली. भीमरावाने आपली ताकद कधीही गर्वासाठी वापरली नाही. तो नेहमीच दुर्बलांची मदत करणारा, संकटात धावून जाणारा सर्वांचा नेता बनला. बोध: ताकद ही फक्त स्वतःचा अभिमान वाढवण्यासाठी नसते. ती इतरांचे रक्षण करण्यासाठी वापरली तरच तिचे खरे मूल्य कळते.